sharad pawar हा एक मीडियाने निर्माण केलेला बुडबुडा आहे. शरद पवारांचं जे टॅलेंट होतं ते टॅलेंट त्यांनी वापरलं असतं तर ते फार मोठे होऊ शकले असते. शरद पवार म्हणजे एक स्कॉलर मुलगा, पण तरीही कॉपी करून मेरिटमध्ये यायचा हट्ट केल्याने दरवेळेला पकडला गेला आणि नुकसान झालं, असं आम्ही नाही म्हणत आहे, असं म्हणतात सुप्रसिद्ध ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक भाऊ तोरसेकर. महाराष्ट्रात सध्या अस्तित्वात असणारं आणि गाजणारं नाव ज्यांच्या राजकारणाची आठवण सगळ्यांना कायम राहील आणि ज्यांच्यामुळं सध्या संपूर्ण राज्याच्या राजकारणात उलथापालथ होते असं सध्याचं नेतृत्व म्हणजे sharad pawar आणि devendra fadnavis. अर्थातच sharad pawar आणि devendra fadnavis यांच्यात आणि त्यांच्या राजकारणात वयाचा आणि विचारांचा बराच फरक आहे, पण तरीही महाराष्ट्रात त्यांच्या राजकारणाला विशेष दर्जा दिला जातोय. sharad pawar आणि devendra fadnavis हे दोघंही महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वपूर्ण स्थान ठेवतात, पण त्यांच्यातील राजकीय दृष्टिकोन आणि कार्यपद्धती या साहजिकच वेगळ्या आहेत. मध्ये काही महिन्यांपूर्वी अशा चर्चा होत्या की devendra fadnavis हे चव्वेचाळीस वर्षांपूर्वीचे शरद पवारच आहेत. आत्ता पण आणि या आधीही जेव्हा कधीही पवार आणि फडणवीस भेट झाली किंवा फोनवर जरी त्यांचं बोलणं झालं तरीही राजकीय वर्तुळात लगेचच चर्चांना उधाण येतं. या चर्चा कधी पॉझिटिव्ह होतात तर कधी निगेटिव्ह असतात, बरं ते काहीही असो, पण त्यांच्या भेटीमागं तर्कवितर्क लावले जातात हे नक्की. पण तुम्ही जर हे दोन चेहरे समोर ठेवून विचार केला तर तुम्हाला देखील हा प्रश्न पडेल की पक्षफुटी तर शरद पवारांनी देखील केली, तरीही फडणवीसांचं किंबहुना भाजप पक्षालाच पक्ष फोडणारा पक्ष म्हणून टॅग का लागला असेल? नेमकं फडणवीस आणि sharad pawar यांच्या राजकारणात काय फरक आहे तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी एका मुलाखतीत फडणवीस आणि पवार यांच्या राजकारणातला एक फरक सांगितलाय. पहिलं तर आपण भाऊ तोरसेकर काय म्हटलेत ते बघूयात. शरद पवारांनी सर्वमान्य नेतृत्व करण्याइतकं काय केलंय? कारण निवडणुकांचा विचार केला तर कधीही शरद पवारांना यश मिळालंच नाहीये. नव्याण्णव मध्ये आघाडी बनवली होती, बाहेर ठेवायचं म्हणून त्यांनी शरद पवारांच्या मदतीला आलेले पक्ष आता शिल्लक नाहीयेत. यावरून जो जो पवारांसोबत जातो तो संपतो, पवार त्याला खाऊन टाकतात. पण मीडिया उलट सांगते की भाजपसोबत गेलेले पक्ष संपतात, असं मत भाऊ तोरसेकर यांनी व्यक्त केलं. आता ज्येष्ठ पत्रकारांचं जरी असं म्हणणं असलं तरीही devendra fadnavis यांनी स्वतःच हे मान्य केलंय की ते पवारांचं राजकारण पुढे नेत आहेत. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे मध्ये काही दिवसांपूर्वी अशा चर्चा पण होत्या की फडणवीस हे चव्वेचाळीस वर्षांपूर्वीचे sharad pawar आहेत. ही चर्चा का होती? तर असं म्हणतात राजकारणात कोणीतरी गॉडफादर लागतोच. शरद पवारांकडेही केंद्रात राजकारण करणारे उपपंतप्रधान पदापर्यंत पोहोचलेले यशवंतराव चव्हाण होते. त्यांच्या माध्यमातून अनेक राजकारणाचे धडे घेत sharad pawar यांनी आपली पाटी रंगवली आहे. तसंच फडणवीसांकडे देखील तितकीच ताकद ठेवून असणारे अमित शहा आहेत आणि फडणवीस देखील अमित शहा यांच्या म्हणण्याप्रमाणे चालतात.
जर असं जरी सगळं काही असलं तरीही पवार आणि फडणवीस यांच्यात काही वेगळेपण आहेच, ते कधीही आपण डावलू शकत नाही. शिवाय या दोन्ही नेत्यांचा राजकीय प्रवास देखील वेगळाच आहे. sharad pawar हे भारतीय राजकारणातील एक अत्यंत महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहे. त्यांचा राजकीय प्रवास एकोणीसशे साठच्या दशकापासून सुरू झाला. त्यांनी आपली राजकीय कारकीर्द काँग्रेस पक्षामध्ये सुरू केली, परंतु नंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजेच एन सी पीची स्थापना केली. sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील एन सी पीने अनेक वेळा राज्य आणि केंद्र सरकारमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावली आहे. ते एक अनुभव संपन्न नेते आहेत आणि त्यांच्या राजकीय जाणीवांची आणि धोरणांची विशेष ओळख आहे. त्यांच्या वक्तृत्वाची शक्ती, मागील दशकांतील त्यांच्या सत्ताधारी धोरणांची गाजलेली कामगिरी आणि त्यांच्या जाळ्याचे राजकीय वातावरण यामुळे त्यांचा प्रभाव अजूनही तितकाच कायम आहे. devendra fadnavis यांचा इतिहास पाहिला तर ते भाजप पक्षाचे एक महत्त्वाचे नेते आहेत. त्यांचा राजकीय प्रवास एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून सुरू झाला. दोन हजार चौदा मध्ये फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांचा कार्यकाल निभावला. devendra fadnavis हे एका युवा आणि ऊर्जापूर्ण नेतृत्वाचे प्रतीक आहेत. त्यांच्या कार्यकालात त्यांनी अनेक महत्त्वाच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्पांना सुरुवात केली आणि विकासाच्या अनेक योजना राबवल्या. ते संघवादाचे कट्टर समर्थक मानले जातात आणि भाजपच्या राष्ट्रीय धोरणांना लागू करणारे राज्य नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. यावरून आपल्या हे लक्षात येईल की जवळपास शरद पवारांच्या नंतर तीस वर्षांनी फडणवीस यांच्या राजकारणाला सुरुवात झाली. म्हणजेच साहजिकच पवारांना फडणवीस यांच्यापेक्षा तीस वर्षांचा अधिकचा राजकारणाचा अनुभव आहेच. हीच गोष्ट आता कुठेतरी पवारांना मागे पाडण्याला कारणीभूत ठरते. चित्रा वाघ यांनी झी चोवीस तासच्या विधानसभा विशेष कार्यक्रमात बोलताना त्या म्हटल्या की sharad pawar यांचं उत्तुंग नेतृत्व आहे, विषयाची चांगली जाण आहे, गेली पन्नास वर्ष ते राजकारणात आहेत, पण ज्यावेळी sharad pawar राजकारणात होते त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती, त्यावेळीचे प्रश्न आणि आत्ताचे प्रश्न यात भरपूर फरक आहे. राजकीय परिस्थिती झपाट्याने बदलली आहे. sharad pawar अनुभवी आणि ज्येष्ठ नेते आहेत, पण आत्ताचं नेतृत्व पाहाल तर ज्यांच्यात महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची ताकद आहे ते एकमेव नेतृत्व म्हणजे devendra fadnavis. एवढंच नाही तर दहा sharad pawar म्हणजे एक devendra fadnavis असं चित्रा वाघ यांनी स्पष्टपणे म्हटलंय. चित्रा वाघ यांच्या म्हणण्यानुसार जर विचार केला तर आपल्या हे लक्षात येईल की devendra fadnavis हे शहरी विकास, इन्फ्रास्ट्रक्चर आणि तंत्रज्ञानांवर आधारित धोरणांना प्रोत्साहन देतात. त्यांनी अनेक शहरे स्मार्ट सिटी बनवण्याचे प्रकल्प सुरू केलेत. अर्थातच आत्ताच्या बदललेल्या जगात जनतेला काय हवंय हे फडणवीसांनी चांगलंच ओळखलंय असं म्हणायला हरकत नाही. devendra fadnavis हे युवा नेतृत्वाचं प्रतीक आहेत. त्यांची नेतृत्व शैली वेगळी आहे. ते विकासावर अधिक लक्ष देतात. devendra fadnavis हे एक कट्टर पक्षवादी नेते आहेत. ते नेहमीच भाजपच्या धोरणांचे समर्थन करतात. त्यांचा मुद्देसूद विचार आणि कणखर निर्णय घेण्याची शैली त्यामुळे ते प्रसार माध्यमांमध्ये खूपच चर्चेत असतात. शरद पवारांच्या राजकीय धोरणांबद्दल बोलायचं तर sharad pawar हे प्रामुख्यानं ग्रामीण आणि शेतकरी धोरणांवर लक्ष केंद्रित करतात.
sharad pawar हे तडजोड करणारे नेते मानले जातात. त्यांना सर्व पक्षांसोबत सामंजस्य ठेवण्याची कला अवगत आहे. sharad pawar हे एक परिष्कृत अनुभव संपन्न नेते आहेत. त्यांची नेतृत्वशैली खूपच प्रगल्भ आणि विवेकपूर्ण आहे. त्यांच्या राजकारणातील रणनीतींमध्ये चालाकी आणि गुळगुळीतता दिसून येते. दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस यांनी एक गोष्ट बोलून दाखवली. ते म्हणतात, काळाचा महिमा पहा, शरद पवारांनी पक्ष बनवले, तोडले, फोडले, बिघडवले, आज त्यांच्या पक्षासोबत तेच होतंय. ज्यांनी जे केलं ते त्यांच्याकडे परत आलं. अशा शब्दात देवेंद्र फडणवीसांनी पवारांना टोला लगावला होता. पण आत्ताची परिस्थिती बघितली तर जे काही पक्ष फुटले किंवा फोडले गेले त्या सर्वांमध्ये भाजपला धारेवर धरलं जातंय. असं म्हणतात, फोडाफोडीचं राजकारण हे पवारांनी पण केलं, पण ते तेवढं चर्चेत आलंच नाही जेवढं भाजपवर फोडाफोडीचं राजकारण करणाऱ्या पक्ष म्हणून टीका लागल्या. हे सगळे मुद्दे जरी असले तरी sharad pawar आणि devendra fadnavis दोघंही महाराष्ट्राच्या राजकारणातील अत्यंत महत्त्वाचे नेते आहेत. त्यांची कार्यपद्धती आणि नेतृत्वशैली भिन्न असली तरीही त्यांचे उद्दिष्ट राज्याच्या विकासासाठी आणि जनतेच्या कल्याणासाठी समानच आहे हे नक्की. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? sharad pawar आणि devendra fadnavis यांच्यात काय फरक आहे? तुमचे मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.